भजी बघू शकताय, अगदी गाड्यावर मिळतात ना खेकडा भजी, अगदी सेम तशीच करून तयार होतात. आणि ही खेकडा भजी बनवत असताना यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा जाळी मस्त येते आणि शिवाय ना आतून सुद्धा छान अशी शिजली जातात ही भजी, अजिबात पिटाळ पिटाळ अशी लागत नाहीत आणि टाळ्याला सुद्धा टोचल्यासारखी होत आहेत. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना पालकाची खेकडा भजी कशी बनवायची, अगदी सोपी रेसिपी आहे आणि ही रेसिपी तुम्ही एकदा केली ना तर याच पद्धतीनं ही खेकडा भजी बनवाल, इतकी झटपट तयार होते आणि शिवाय संपेपर्यंत कुरकुरीत अशी राहतात, अजिबात नरम पडत नाहीत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं बघा, मी मुगाची डाळ जी होती ना ती चार तास चांगली अशी भिजवून घेतली आणि मुगाची डाळ कशी भिजलेली आहे हे कसं ओळखायचं, तर त्यातला एक कण घ्यायचा आणि हातावर आहे ना नखानी तोडून बघायचा. तर जितकी डाळ तुमची चांगली अशी शिजली भिजली जाते ना तितकीच बघा मुगाची भजी मस्त अशी कुरकुरीत होतात आणि आहे ना त्याला जाळीसुद्धा खूप छान येते. आता ही मुगाची भजी आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी भरड याची काढून घ्यायची, म्हणजे अगदी ओबडं बोबडं याला वाटून घ्यायचंय. तर तुम्ही आहे ना खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, खलबत्त्यातली चव अफलातून लागते. आणि खरं तर आहे ना ही भजी खलबत्त्यामध्ये करतात, पण माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून आहे ना मी डायरेक्ट मिक्सरमध्येच वाटून घेतलं. आता पहिली बॅच आहे ना अगदी ओबडी बोबडी वाटून घेतली की यामध्ये दुसरी बॅच घालून घेते. आणि ही मुगाची डाळ आहे ना मी दोन बॅचमध्ये वाटून घेते, कारण माझं जे मिक्सरचं भांडं आहे ना ते थोडंसं छोटं आहे. आता यामध्ये काही मसाले घालायचे, तर यामध्ये ना तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर मला ही भजी आहेत ना थोडीशी तिखट आवडतात म्हणून थोड्याशा मिरच्या जास्त घातलेल्या आहेत. पाच सहा लसणाच्या काड्या घातलेल्या आहेत आणि एक आहे ना थोडंसं इंचभर जास्त आलं यामध्ये घातलेले. आलं अवश्य घाला, त्याने टेस्ट खूप भारी लागते. आता यामध्ये दोन चमचे मी अख्खे धणे घातलेले आहेत आणि हे सुद्धा आहे ना छान असं ओबडं बोबडंच आपल्याला वाटून घ्यायचंय. त्यांनी आहे ना वाटण असं ओबडं बोबडं वाटून घेतलं का नाही की जे मसाले आपण घातलेत ना ते भजी खात असताना दाताखाली आल्यानंतर आहे ना त्याची चव खूप भारी लागते बघा. आता इथं ना एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलाय, बारीक स्लाइसमध्ये कट केलेला आहे आणि थोडेसे आहेत ना कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, हे सुद्धा यामध्ये असंच घालून घ्यायचंय. तुम्ही कढीपत्त्याची पानं डायरेक्ट मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण कढीपत्त्याची पानं तळून पोटामध्ये गेली ना तर त्याचा सुगंध खूप छान येतो, पोटामध्ये नाही तर तोंडामध्ये. आता इथं ना मी पालक घेतलेला आहे, तर एक जुडी हा पालक घेतलेला आहे आणि पावसाळ्यामध्ये शक्यतो पालक बघा चांगला बघून घ्यायचा आहे, कारण यामध्ये ना छोटे छोटे किडे असतात, आळे असतात, त्याच्यामुळे हा पालक व्यवस्थित बघून घ्यायचा आणि दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून मग हा आपल्याला अगदी बारीकसर कट नाही करायचा, थोडासा मोठाच कट करायचा आहे. आता इथं एक जोडी पालक कट केला आणि यामध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. तर एक वाटी आहे ना कोथिंबीर घेतलेली आहे बघा मी. यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि इथं मी ओरेगॅनो घातलेला आहे. तर ओरेगॅनो घातला ना त्या भज्यांना आहे ना अगदी मार्केटमध्ये जशी भजी मिळतात ना आपल्याला अगदी सेम तशीच चव लागते. जर ओरेगॅनो नसेल तुमच्याकडं तर तुम्ही यामध्ये थोडासा हातावर क्रश करून ओवासुद्धा घालू शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सुके मसाले आणि भाज्या घातल्यात ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर पालक आणि कांदा हे स्वतःचं पाणी सोडतो म्हणून यामध्ये पाण्याचा जराही वापर केलेला नाहीये. छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि यातलं आहे ना पाणी चांगलं असं सुटेपर्यंत हे पीठ. तर बघा कांद्याने स्वतःचं पाणी सोडलं ना की भजी जी होतात ना मस्त अशी कुरकुरीत होतात आणि शिवाय ती भजी आहेत ना जास्त वेळ कुरकुरीत राहतात. आता इथं आहे ना हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तसंही बघा मुगाची डाळ जी असते ना त्याला चिकटपणा थोडासा कमी असतो म्हणून आहे ना यामध्ये तुम्ही एक चमचा बेसन पीठसुद्धा घालू शकता. तर मी इथं ना फक्त बेसन पीठ घातलेलं आहे, यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. तांदळाच्या पिठाने सुद्धा आहे ना ही भजी छान अशी कुरकुरीत राहतात. आता इथं मी मुगाची डाळ घातली होती म्हणून इथं तांदळाचं पीठ मी अजिबात घातलेलं नाहीये. आणि आहे ना हाताने चेक करून घ्यायचं की याला बाइंडिंग व्यवस्थित येते की नाही ते. आता इथं सोडा मी घातलेला नाहीये, तर त्यासाठी ना इथं जे आपण पोहे खायचे चमचे असतात ना त्या चमच्याने ना दोन चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घेतलेले. कडकडीत असं तेलाचं मोहन घातलं ना की ही भजी आहेत ना आतून मस्त अशी खुसखुशीत होतात आणि कुरकुरीत शेवटपर्यंत राहतात. आता तेल घातल्यानंतर आहे ना हे पीठ चांगलं असं फेटून घ्यायचं, जेणेकरून जे मसाले घातलेले आहेत आणि जे बेसन घातलेले आहे ना त्याला छान अशी जाळी येते. आता मी हाताने चेक करून घेतलेलं आहे की याची आपल्याला भजी पाडता येतील का. आता एका साईडला बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेलसुद्धा आहे ना छान असं गरम झालेलं होतं. अगदीच थंड तेलामध्ये ना ही भजी सोडायची नाहीत, नाहीतर मग काय होतं ना भजी जास्त तेलकट होतात आणि अगदीच कडकडीत तेलामध्ये सुद्धा ही भजी सोडायची नाहीत, नाहीतर मग आहे ना भजी जास्तच करपली जातील, कारण यामध्ये आपण पालक घातलेलं आहे. आता इथं मी पालक घातलेलं आहे बघा, तर यामध्ये ना माझ्याकडून एक मिस्टेक झाली ती सुद्धा सांगते तुम्हाला. तर कधीही बघा पालक घातल्यानंतर आहे ना यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा, जेणेकरून जे पालकाचं पोषक तत्व असतं, पालकामध्ये शक्यतो आयरनचं प्रमाण जास्त असतं, तर ते आयरन आहे ना आपल्या युरिन थ्रू बाहेर पडू नये त्यासाठी आहे ना यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा असतो. तर माझ्याकडून तरी विसरला, पण तुम्ही नक्की घाला. त्यामुळे ना पालकातलं जे पोषक तत्व आहे ना ते आपल्या शरीरातसुद्धा मिळून जाईल. आता ही भजी आहेत ना चांगली अशी उलट पलट करून कुरकुरीत होईपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आहेत. आणि खरं तर आहे ना ही भजी माझ्या घरात तरी आहे ना दोन मिनिटाच्या वर जास्त वेळ टिकतच नाहीत, कारण ही भजी इतकी टेस्टी लागतात आणि शिवाय यामध्ये सोडा अजिबात घातलेला नाहीये, त्याच्यामुळे ना याची टेस्ट अगदी मार्केटपेक्षा सुंदर येते. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा कुठला व्हिडिओ सगळ्यात जास्त बघायला आवडतो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आहे ना मी ज्या रेसिपी बनवलेल्या आहेत त्यातली तुम्ही कुठली रेसिपी ट्राय करून बघितलेली आहे ती सुद्धा कळवा बरं का. तर बघा पहिला घाणा चांगला असा तळून घेतलेला आहे आणि टिश्यू पेपरवर आहे ना हा हे तळलेले जे भजी आहेत ना ते काढून घ्यायचेत, जेणेकरून यामध्ये जे काही एक्सेस तेल असेल ना ते टिश्यू पेपरला लागेल आणि भजीतसुद्धा जास्त तेलकट होणार नाहीत. आणि जे कोणी आहेत ना जास्त तेलकट खात नसतील ना तर त्यांच्यासाठी तरी तुम्ही टिश्यू पेपर वापरतच जावा. आता बघा इथं दुसरा घाणा सुद्धा आहे ना माझा चांगला असा तळून झालेला आहे आणि इथं तळेपर्यंत आहे ना बघा पहिला घाणा माझा लगेच संपला सुद्धा, कारण मुलं मुलांच्या पुढं राहतच नाही. तर इथं सगळी भजी आहेत ना मी अशी सगळी तळून घेते आणि याच्यासोबत खाण्यासाठी आहे ना मिरची तळून घ्यायची आहे. तर ही ना शेतातली ताजी ताजीच मिरची आहे. तर ताजी मिरची जी असते ना ती थोडीशी तिखट असते, त्याच्यासाठी ना मधून स्लीड केली आणि यामध्ये ना मीठ घालून घेतले. मीठ असंच मिरचीमध्ये भरून घेतलं ना तर त्याचा तिखटपणा आहे ना तो कमी होतो आणि पावसाळ्यामध्ये मिरची बाधतसुद्धा नाही. आणि ही मिरची आहे ना चांगली खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि अशी मिरची आहे ना भज्यांसोबत खायला खूप भारी लागते आणि सोबत आहे ना गरमागरम चहा. एकदा आहे ना पावसाळ्यामध्ये याचा आस्वाद घेऊनच बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना ही भजी नक्की आवडतील. आता यावरती आहे ना तळल्यानंतर मी थोडंसं मीठ घालून घेतले आणि इथं बघू शकताय मस्त असं कुरकुरीत भजी सोबत चटपटीत अशी मिरची आणि तोंडी लावण्यासाठी सॉस असू द्या नाही तर मग कुठलीही चटणी असू द्या, एकदा आहे ना तुम्ही या पद्धतीने भजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.